मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चित्रा आता धावतच पिंकीच्या रूममध्ये येते आणि म्हणते की लिटल जाऊबाई ऐका ना जरा. आता घाबरलेल्या चित्राला पाहून पिंकी विचारते, काय झालं बिगटॉल जाऊबाई? चित्रा म्हणते की त्या जमिनीची माहिती काढण्यासाठी संग्राम भाऊजी आणि धाकल्या सासूबाई हे वकिलांकडे चालले आहेत. त्यावेळी आता पिंकी मनातल्या मनात विचार करते, एवढं बेबी आत्यांचं नाटक करून देखील संग्राम भाऊजी काही ऐकायला तयार नाहीत. आता चित्रा विचारू लागते, तू काय करणार आहेस? पिंकी आता काहीही सांगत नाही. तेवढ्यातच पिंकीला कुणाचा तरी कॉल येतो. तो फोन वकिलांचा असतो. त्यावेळी आता पिंकी तो कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, काय झालं? वेळी आता वकील म्हणतात की तो संग्राम म्हणतोय की जमीन पाहायची आहे. पिंकी आता घाबरते आणि विचारते, मग तुम्ही काय म्हणालात? त्यावरती वकील म्हणतात, मी तुम्ही जो जमिनीचा पत्ता दिला होता तो त्यांना सांगितला, बाकी काय? त्यावरती आता पिंकी खूपच घाबरते, काय करावं हे तिला सुचत नाही. तर आता वकील म्हणतात, तुम्ही तुमचं पुढे पाहून घ्या काय करायचं ते, असं म्हणून आता ते फोन ठेवतात आणि समोर पाहतात तर संग्राम आणि त्याची सर्व माणसं तेथे आता आलेली असतात. वकील साहेब पूर्णपणे घाबरून जातात. इकडे पिंकी फक्त विचार करत असते. तेव्हा चित्रा म्हणते, काय गं झालं? पिंकी म्हणते की आता मला लवकरात लवकर निघावं लागणार आहे, मलाच हे सर्व हँडल करावं लागणार, असं म्हणून ती आता तेथून जाते. त्यावेळी चित्रा म्हणते, अहो लिटल जाऊबाई थांबा ना जरा, हिला काय हँडल करायचं आहे काय माहीत आता. इकडे काळबेंडे वकील हे खूप घाबरलेले असतात. त्याचवेळी आता संग्राम हा पुढे येतो आणि लगेच त्याच्या हातावर पैसे देत म्हणतो की आता तुझं काम झालं आहे, त्यामुळे तू इथून निघू शकतोस. वेळी संग्रामला घाबरून काळबेंडे वकील हे तेथून जातात. तर संग्राम म्हणतो की आता पिंकीची वाट लावायची सुद्धा राहिली आहे, असं म्हणून तो गालातल्या गालात हसतो. तर इकडे पिंकी आता लगेच त्या जमिनीच्या ठिकाणी निघालेली असते. तर दुसरीकडे बापूसाहेब धनंजयला विचारू लागतात की काय काय काम झालं की नाही, काळबेंडे वकिलांची भेट घडवली की नाही? तेव्हा काळबेंडे वकील हे अचानक गायब झाले आहेत, कुठे आहेत काय माहीत, असं आता धनंजय म्हणतो. बापूसाहेब तर आता डोक्यालाच हात लावतात. तेव्हा बापूसाहेबांना जरा धक्काच बसतो. तेव्हा ते विचारतात, आता हा वकील कुठे गेलाय? तेव्हा धनंजय म्हणतो की कागदपत्र दाखवण्यासाठी सुद्धा त्यांनी नकार दिला आहे, काय प्रकरण आहे कळतच नाही. बापूसाहेब म्हणतात, असं कसं, जमिनीची मालकीण आहे, तिला यांनी कागदपत्र दाखवले नाही आहेत म्हटल्यावर काहीतरी वेगळंच हे प्रकरण दिसतंय. वेळी सर्वांभूती परमेश्वर असं म्हणून बापूसाहेब खूप टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे संग्रामची माणसं म्हणतात की साहेब, जर पिंकी आता इकडे आली तर, तेव्हा पिंकी ही जागा पाहण्यासाठी नक्कीच इकडे येणार असं आता संग्राम म्हणतो आणि तिला इकडे यावंच लागेल, ही जमीन तर खूप भारी आहे राव, असं संग्राम म्हणतो. त्याचवेळी पिंकी आता तेथे येते. समोर आता तो पाहतो तर म्हणतो की सरपंचबाई आल्या, या या, तुमचं स्वागतच आहे. पिंकीला आता धक्काच बसतो. तेव्हा ती पुढे जाते तर तुमचं स्वागतच आहे, बरं झालं तुम्ही इथे आलात असं आता संग्राम म्हणतो. पिंकी म्हणते तुम्ही इथे काय करताय? त्यावेळी तो म्हणतो की माझं नाव संग्राम गजराज धंडे पाटील, आता मी इथे काय करतोय ना, ही जमीन पाहायला आलोय, काय करायचं ते कर तुला. पिंकी म्हणते ही माझ्या सासूबाईंची जमीन आहे आणि मला यामध्ये त्यांनी लक्ष घालायला सांगितलंय. तेव्हा तुझ्या सासूबाईंची जमीन आहे तर अगोदर मला पेपर दाखव, नाहीतर मला तसे काहीतरी पुरावे दाखव असं आता संग्राम म्हणतो. त्यावेळी आता ती म्हणते वकील साहेब इतक्यात येतीलच. तेव्हा संग्राम म्हणतो नाही येऊ शकत. पिंकी म्हणते एकदा सांगितलं ना येणार आहेत म्हणून. त्यावेळी संग्राम म्हणतो की नाही येणार, तुला सांगितलंय ना मी, कारण तुलाच यायला जरा उशीर झाला आहे. पिंकी आता काही बोलणार असते तर संग्राम रागातच म्हणतो की जरा शांत बस आणि ही जमिनीचं काय प्रकरण आहे ते सांग. त्यावेळी पिंकी म्हणते जमीन तर माझ्या सासूबाईंचीच आहे, तेव्हा पुरावे दाखव असं संग्राम म्हणतो. नाहीतर मी तुझ्या सुरेखा मावशींना घरी फोन करेल आणि सगळेजण घरी आहेत त्यांना सर्व सत्य सांगेल, पटकन सांग. तेव्हा पिंकी आता खूपच घाबरते, तिला काय बोलावं हे सुचत नाही. मग नंतर आता ती म्हणते की ही जमीन आहे ना, तो शब्द काही मला आठवत नाही, ते राखणदार त्यांचे आहेत. तेव्हा संग्राम आता जोरात हसतो आणि म्हणतो म्हणजे आपल्या नाटकामध्ये आता एका वेगळ्या पात्राची एंट्री झाले असं म्हणायचं, मलाही एखादं पात्र असेल तर सांग पाहू. काही वेळानंतर आता राखणदार तेथे येतो. खरं तर तो युवराज असतो आणि त्याने वेषांतर करून खरं तर तो पिंकीच्या मदतीसाठी आलेला असतो. तेव्हा आता काठी टेकवीत म्हाताऱ्याचं रूप घेत जेव्हा युवराज हा तेथे येतो तेव्हा तो म्हणतो की इथे आहे हा राखणदार. आता त्याच्याकडे आश्चर्याने हे दोघेही पाहू लागतात. पिंकीलाही प्रश्न पडतो, नक्की हे काय चाललंय, नक्की हा राखणदार तरी कोण आहे? संग्रामलाच आता तो रागात म्हणतो की कशाला पाहिजे तुला राखणदार, आलोय मी आता, बोल पटकन. आता संग्राम विचारतो की तुम्ही कोण आहात आणि तुमचा या जमिनीशी काय संबंध? तेव्हा ही जमीन म्हणजे आमची आई आहे, गेली कित्येक वर्ष झालं मी या जमिनीची राखण करतोय, मी इथला राखणदार आहे. आता पिंकी त्याच्याकडे बघतच राहते. पुढे आता युवराज म्हणतो ही जमीन ही बेबीसाहेब देशमुख यांची आहे. आता हे ऐकताच पिंकी आणि संग्रामला जरा धक्काच बसतो. तेव्हा पिंकी आता मनातल्या मनात विचार करू लागते की हे राखणदार बाबा, मी आपलं असंच बोलून गेले होते, पण हे राखणदार बाबा इकडे कुठून आले मला तर आता कळतच नाहीये. संग्राम विचारतो ही जमीन तू पाहतोस, काय पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा आता युवराज म्हणतो की या जमिनीचा पुरावा देण्याची गरजच नाहीये. त्यावेळी आता संग्रामची जी माणसं असतात ती म्हणतात की ये म्हाताऱ्या, पुरावा दे अगोदर. रागातच युवराज म्हणतो की या जमिनीकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याचे डोळेच मी काढून घेतो. त्यावेळी आता युवराज त्या गुंडासमोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो स्वतःला खूप मोठा गुंड समजतो का रे?
अरे ही काठी पाहिली का? या काठीने मारायला जर मी लागलो ना तुला तर तुझी पळताभुई थोडी होईन, त्यामुळे तू आता इथून गेला तर बरं होईल, असं म्हणून युवराज त्याच्या छाताडाजवळ काठी ठेवतो आणि त्याला मागे मागे लोटत असतो. म्हणतो की अगोदर इथून निघ. त्यावेळी आता तो मागे जायलाच तयार नसतो. संग्राम आता पटकनच ती काठी पकडतो आणि म्हणतो की ये म्हाताऱ्या, माझ्या माणसांना हात लावायची तुझी हिंमतच झाली कशी? तर म्हणून आता तो खूप चिडतो. त्यावेळी युवराज आता रागातच त्याला म्हणतो, तुला काय हवंय ते सांग, जर तुला या जमिनीचे कागदपत्र हवे असतील तर जाऊन तू शोध. तेव्हा आता असं म्हणून तो काठी सोडायलाच तयार नसतो. तेव्हा युवराजची ताकद पाहून आता संग्रामच खूप घाबरतो आणि रागातच तेथून जातो. त्यानंतर आता पिंकी हे सर्व काही पाहतच राहते. तर आता संग्राम घाबरूनच तेथून गेल्यामुळे पिंकी म्हणते, वा वा म्हातारे बाबा, तुम्ही तर खूप कमालच केली, त्यांना इथून पळवूनच लावलं, खूप छान काम केलं. त्यावेळी आता युवराज म्हणतो की मग मी आहेच तसा ताकदवान. पण आता तो वेगळ्याच आवाजात बोलत असल्यामुळे पिंकीला थोडीही शंका येत नाही की तो युवराजच आहे. मग नंतर आता अंगात नाही बळ आणि म्हणे चिमटा काढून पळ अशी तुझी अवस्था झाली आहे, असं आता युवराज पिंकीला टोमणा मारून म्हणतो. आता पिंकी त्या बाबाला thank you म्हणून तिथून चाललेली असते. हा युवराज हा लगेच तिचा हात घट्ट पकडतो आणि म्हणतो, ए चवळीची शेंग, ए चवळीची शेंग, आता मी तुला खुश केलं आहे म्हटल्यावर तू मला खुश करायलाच हवं. पिंकी आता घाबरतच विचारते, तुम्ही हे काय म्हणताय, तुम्हाला तुमचं तरी समजतं का? तेव्हा ए प्रियतमा, ए ना माझ्याजवळ, असं आता युवराज म्हणतो. रागातच पिंकी म्हणते, तुम्हाला म्हातार चळ लागला की काय, सोडा माझा हात अगोदर, असं म्हणून ती आता हात सोडवून घेते. आता पिंकी ही पुढे पुढे चाललेली असते तर युवराज प्रियतमा प्रियतमा हे गाणं म्हणत तिच्या पाठीमागे येतो. पिंकीला आता अजूनही असंच वाटत असतं की तो कोणीतरी म्हातारा आहे, पण आता तो युवराज असतो ही खात्री अजून तिला पटलेली नसते. ती आता पुढे जाते तर युवराज तिच्याजवळ येऊन डान्स करत असतो. मग आता पिंकीला ते नकोसं वाटतं. ती आता पुढे पुढे चालली असते आणि त्याला बाजूला ढकलत असते, पण युवराज तिच्यापासून बाजूला जायलाच तयार नसतो. काही वेळानंतर युवराज हा पिंकीला जवळ घेतो आणि तिला मिठी मारतो, पण पिंकी त्याच्यापासून लांब पळण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मी बघ आहे तरी कोण असं युवराज जेव्हा म्हणतो आणि त्याच्या डोक्यावरील ते पगडी काढतो तेव्हा पिंकीला समजतं की हा तर युवराज आहे. तिला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. ती लगेच आता त्याला मिठी मारते आणि त्याच्याबरोबर डान्स करू लागते. ते दोघेही खूप रोमॅन्टिक होतात आणि एकमेकांबरोबर आता डान्स करू लागतात. काही वेळानंतर आता पिंकी म्हणते, धनी थांबा ना. युवराज म्हणतो, तुम्ही एवढा घोळ घालून ठेवलाय ना, किती दिवस अजून असं मी निस्तारत राहायचे तुमचे घोळ, आणि तुम्ही हे जे काही करताय ना त्यामुळे कुणाला काही फरक पडणार नाही आहे, तुम्हीच यामध्ये गोवणार. त्यावेळी पिंकी म्हणते, फक्त सासूबाईंसाठी मी हे केलं आहे, कारण जर त्यांच्यासाठी मी हे केलं नाही तर मग सुरेखा मावशी त्याचा फायदा घेतील आणि सासूबाईंना बापूसाहेबांपासून डिवोर्स द्यायला लावतील, मग आपण काय करायचं? आणि जर सासूबाईंनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तर मग? तेव्हा आता युवराज देखील घाबरतो. तो म्हणतो, तुम्हीच हे सर्व काही निस्तारा, मी माझं चाललो. पिंकी आता लगेच त्याला अडवत म्हणते की नका प्लीज, इथे थांबा तुम्ही, मला काहीतरी बोलायचं आहे तुमच्याबरोबर. त्यानंतर आता हे सर्व काही बोलणं संग्रामने ऐकलेलं असतं. तेव्हा तो लगेच सुरेखाला कॉल करतो आणि म्हणतो, आपण अगं आई, आपला संशय खरा ठरला, हा जमिनीचा सगळा काही पिंकीने झ्वेल केला होता. वेळी सुरेखा आता खूपच खुश होते. ती म्हणते, पुढे काय करायचं? तेव्हा तो म्हणतो, आपण ठरल्याप्रमाणे सर्व काही करायचं आहे. आता आपले खोटे पोलीस येतील आणि बघ पिंकी व सुशीलाची कशी वाट लावतील. आता पिंकीला सर्वजण घराबाहेर काढतील, तू बघतच राहा. तर आता सुरेखा खूप खुश होते आणि फोन ठेवत म्हणते की पिंकी, आता तू मला घराबाहेर काढणार होती ना, आता बघ तुलाच घरातील सर्वजण कसे घराबाहेर काढतायत ते, धक्के मारून अगदी. मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आणि युवराज एका ठिकाणी बसलेले असतात. दोघांनीही एकमेकांना मिठी मारलेली असते. तर आता घरातील सर्वजण सारखे तिला कॉल करण्याचा प्रयत्न करतात, पण पिंकीची पर्स जरा दूर असते, कारण आता इकडे खोटे पोलीस आलेले असतात जे संग्रामने घरी पाठवलेले असतात आणि सुशीलाला तिच्या जमिनीमध्ये मानवी सांगाडे सापडले म्हणून अटक होणार असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.